हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. रात्रीचे कंप्लीट आठ वाजले आणि आठ वाजता व्हिडिओला सुरुवात केली. तर अजून किचनमध्ये भांडे वगैरे लावायचे आणि कपड्यांच्या घड्या पण घालायच्या आहे, वाळलेले कपड्यांचे. तर आज आमच्या इकडे ना पाऊस पण पडला, वादळ वादळ पण सुटलं होतं, जरा वादळ झालं आणि पाऊस पण झाला, अवकाळी पाऊस आपण म्हणतो तसा तो पाऊस झाला. तर असं बरंच वादळ वगैरे सुटलं. तर घराच्या आजूबाजूला खूप धूळ आहे आणि घरामध्ये पण आहे ना एकदम पावडरसारखी धूळ आलेली आहे. तर मला घर पण झाडून काढायचं आहे, त्याच्यामुळे ना मी मस्त वरती मांडी घाली सोफ्यावर बसले, व्हिडिओला सुरुवात केले. तर मग म्हटलं आता ना व्हिडिओ झाल्यानंतर आहे ना घर वगैरे झाडून काढील. तर आमच्या इकडे बोहडा होता यात्रा, तर बोहड्यामध्ये मी काय काय वस्तू घेतल्या ना त्या तुम्हाला दाखवल्याच नाही आणि तुम्हाला दाखवल्या नाही, त्याच्यामुळे त्या मी काही वापरल्या नाही. तर त्या मी जशा घेतल्या होत्या ना तशाच अजून पिशवीमध्येच त्या वस्तू आहे. तर मी म्हटलं चला आज माझ्या सर्व ताईंना आणि मैत्रिणींना वस्तू दाखवूया आणि त्याच्यानंतरच वापरायला काढूया. म्हणून ना मी सर्व काही वस्तू तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला कोणत्या वस्तू आवडल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट पण करा, कारण तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर चला सर्वात आधी आहे ना आजच ही वस्तू आणली आहे, बॅट, डासांची बॅट. अशा म्हणजे आता उष्णता असल्यामुळे ना डास घरामध्ये येतात, तर बॅटची खूप गरज आहे. आहे माझ्याकडे एक बॅट पिवळ्या कलरची, पण पुन्हा पण बॅटची गरज होती, तर आजच आधीने ही बॅट आणली. साडेतीनशे रुपयाची, खूप मस्त बॅट आहे. तर बॅट असली ना का एक आपल्या जीवाला पण शांतता असते, का घरामध्ये बॅट आहे म्हणजे डास वगैरे आले ना तरी डास मारायला याची गरज असते. तरी आणले, फक्त व्यवस्थित तिचा वापर करायचा, कुठे धक्का वगैरे लावायचा नाही. तर ही मी माझ्यासाठी पर्स घेतली. मला ना असेच पर्सची गरज असते, पैसे ठेवलेले राहतात पर्समध्ये आणि फोन राहतो, तर मोठी असली ना का बरी असते. अशी पण ती पिशवीमध्येच असते, पण मला ऑफिसमध्ये सतत पैसे असे काढ घाल करायला लागते, तर ही मी वापरायला काढली. आणि याच्यामध्ये नाही बघा असे पैसे वगैरे आहेत ना, तर त्याच्यामुळे असेच मी पैसे ठेवते. आणले म्हणजे ऑफिसमध्ये काम करता करताय ना ते सर्व पैसे असेच राहतात, त्याच्यामुळे ना लहान एकदमच लहान पर्स चालत नाही. तर थोडीशी मोठी घेतली आणि एवढी काय महाग नाही, शंभरच रुपयाचे, पण मला आवडली, तिचा कलर पण आवडला आणि छान आहे. जोपर्यंत टिकेल तोपर्यंत टिकेल. तर मागच्या वर्षी पण मी बोर्ड्यामध्येच घेतली होती, तर एक वर्ष ती पण पर्स टिकली. आणि पर्स घेताना ना अशी चैन त्याची मेन म्हणजे बघायची, आणि ही डिझाईन बघा किती छान आहे.
त्याच्यानंतर ही एक वस्तू घेतली किचनमध्ये. हा, आणि ही वस्तूचा मी घेतल्यापासून वापर केला, तर तिचा वापर मी का केला मला तुम्हाला दाखवायची होती का खरंच ही वस्तू खूप छान आहे किंवा नाही आहे. तर आता ही वस्तू आहे ना, खरं सांगते एकदम मस्त अशी वस्तू आहे. हे बघा, चॉपर आहे कांदा बारीक करण्यासाठी. तर इतकी धार आहे ह्या ब्लेडला. माझ्याकडे आहेत चॉपर दोरीचे दोन आहे आणि एक माझ्या दादांनी मला विळी पण दिलेली आहे का ती दाबल्यानंतर आहे ना टोमॅटो म्हणा कांदा म्हणा एकदम बारीक होतो. तर हा चॉपर मी घेतला आहे. तर माझे जी विळी आहे ना माझ्या दादांनी नाशिकला कृषी प्रदर्शन होतं ना त्याच्यामधून मला दिलेली आहे घेऊन. खूप मस्त विळी आहे. आणि आता हा चॉपर मी घेतला आहे ना तर हा पण एकदम छान आहे माझ्याकडे, पण मला हा आवडला त्याच्यामुळे. तर हा बघा असा आहे, असं ब्लेड आहे, असं त्याच्यामध्ये ठेवायचं, हे वरतून झाकण ठेवायचं आहे. हे बघा असं झाकण आहे आणि हा त्याचा स्टँड आहे. हा दाबला ना का मस्त कांदा टोमॅटो एकदम छान बारीक होतो. तर एकदम मस्त अशी वस्तू आहे, शंभरच रुपयाची. मला तर खूप आवडली ही वस्तू. तर जोपर्यंत टिकेल तोपर्यंत टिकेल. माझे शंभर रुपये वसूल झाले ना तरी काही हरकत नाही. पण काही वस्तू आपण घेतली ना तर खूप छान निघते, ती स्वस्त असो किंवा महाग असो, पण एखादी गोष्ट निघायची ना तर ती छानच निघते. तर मला हे आवडलं आणि मी घेतल्यापासून वापरते, त्याचा वापर एवढा केला आहे ना का एकदम मस्त वस्तू आहे. ही एक छान वस्तू मिळाली मला. त्याच्यानंतर हे दरवाजा, मेन दरवाजासाठी डेली यूजला हे तोरण घेतलंय, मण्यांचं तोरण आहे, खूप मस्त आहे, मला आवडलं. आणि माझ्याकडे ना असे सणावाराला आहे ना ते दुसरे, ते मी ठेवून दिलेले आहे. तर मग म्हटलं चला डेली यूजसाठी आहे ना, म्हणजे दररोज दाराला तोरण लावलेलं खूप छान असतंय. आणि तोरण हे मांगल्याचं प्रतीक आहे, तर आपल्या घराला आहे ना हे लावलंच पाहिजे. दररोज दाराला असं तोरण लावायचं, म्हणजे लावूनच ठेवायचं, एक असं डेली यूजला करायचं आणि एखादं आहे ना सणावाराला ठेवायचं. तर जर माझ्या कोणत्या ताईंच्या दरवाजाला, मेन दरवाजाला तोरण नसेल ना तर नक्कीच लावा, कारण म्हणतात तोरण हे मांगल्याचं प्रतीक आहे. तर ह्या त्याच्यानंतर हे बघा ह्या माळी घेतल्यात मी दरवाजालाच लावायला, असे दोन्ही साईडने आहे ना चौकटीच्या दोन्ही साईडने अशा अटकवून द्यायच्या. तर ह्या पण मला आवडल्या, मस्त माळी पण मिळाल्या. बघा खूप छान अशा माळी आहेत. एक जोड घेतला, तर यांची किंमत काही माझ्या लक्षात नाहीये, मग का तीनशे रुपयाची जोडी घेतली का काय. आणि हे तोरण काहीतरी दीडशे रुपयाचं आहे. ह्या माळी तीनशे का चारशे, चारशे रुपयाच्या आहे माझ्या मते, तीनशे नाही. तर खूप मस्त असे झेंडूचे फुलं आहे आणि लाल आणि पिवळ्या कलरचं कॉम्बिनेशन आहे, तर खूप छान दिसतात. बघा अशा ह्या माळी घेतलेल्या आहेत. तर ह्या पण मी दाराला लावल्या होत्या, आता तुम्हाला दाखवण्यासाठी त्या काढल्या. आता पिशवीतल्या वस्तू दाखवते.
ही जाळी घेतली आहे कांदे भाजण्यासाठी. तर ही माझ्या दीदीने घेतली, तिच्या लक्षात आलं का मम्मी आपली जी जाळी आहे ना ती खराब झाली आहे, तर मग ही घेतली आहे. काहीतरी शंभर का दीडशे रुपयाची घेतली. आता ज्या वस्तूंची किंमत मला लक्षात येते सांगेल. इथं मूठ पण मस्त अशी लाकडी, नाही शंभर रुपयाची, दीडशे नाही सॉरी शंभर रुपयाची मूठ पण लाकडी आहे आणि स्टीलची आहे. तर खूप मस्त अशी जाळी मिळाली मला आणि ती आहे ना ती खराब झाली, तर आता ती टाकून देईल. तर ही एक घेतली, ही पण दीदीनेच घेतली. स्टीलची ही चाळण घेतली. तर कसं ही चाळण मी कशासाठी घेतली का बघा, पास्ता वगैरे बनवला तर त्याच्यातले जे पाणी वगैरे आपल्याला काढायचं असलं ना त्याच्यासाठी, किंवा भाज्या वगैरे धुण्यासाठी पण चांगले, छोट्या जर ला थोड्या प्रमाणात भाजी असली तर ती धुण्यासाठी. तर अशी चाळण घेतली आहे आणि पकडायला पण आहे तिला दोन्ही बाजूंनी, पूर्ण स्टीलची आहे. तर ही एक छान वस्तू मिळाली मला. पुढची वस्तू, सर्वच वस्तू बाहेर काढून घेते. हां हे बघा, ह्या छोट्या छोट्या मी बारा डिश घेतल्या आहेत. तर आता तुम्ही म्हणाल एवढ्या बारा डिश कशासाठी, तर दिवाळीच्या वेळेस आहे ना पंत्या लावतो आपण, तर पंत्या लावल्या ना का त्या डायरेक्ट फरचीवर ठेवल्या ना का ती फरची आहे ना तेलकट होते आणि फरची तेलकट झाली का आजूबाजूला आहे ना लाल मुंग्या होतात आणि त्या फरचीचे डाग पण निघत नाही. त्याच्यामुळे ना मी अशा भरपूर डिश जमा करून ठेवलेले, खूप घेतलेले आहेत पंत्यांसाठी किंवा पोळ्यांच्या तेलासाठी जो डब्बा असतो ना असा छोटासा, तर ते तेलाच्या याच्या खाली डब्याखाली पण ठेवायला ही डिश छान आहे. तर या मी बारा घेतल्या एकशे वीस रुपयाच्या, म्हणजे दहा रुपयाला एक घेतली आहे. तर बघा खूप मस्त अशी आहे. तर आता याच्यातल्या मी बऱ्याचशा वापरायला काढणार आहे, किचनमध्ये लागतातच काही पण ठेवण्यासाठी किंवा देवपूजेच्या निरंजनी खाली ठेवायला लागतात. तर ह्या बारा घेतल्या. छोटे छोटे हे तीन डब्बे घेतलेत. डब्बा वगैरे जेवणाचा नेला तर चटणी लोणचं वगैरे त्याच्यामध्ये नेण्यासाठी. तर खूप मस्त डब्बे वीस वीस रुपयाला असे मी तीन घेतले साठ रुपयाचे. तर छान आहे. मग म्हटलं चला घेऊ द्याच, लागतात, लागणारी गोष्ट लागते. हे माझ्या दीदीच्या बांगड्या आहेत, तिनेच घेतल्या तिच्या पसंतीच्या. बघा मस्त बांगड्या आहे, मला आवडल्या. खाली त्याला असे झुमके, तिला आवडल्या त्याच्यामुळे मग मला आवडल्या, माझं काही नाही, तिला आवडल्या झालं. ह्या नाड्या घेतल्यात, नाड्या लागतात बघा परकरला म्हणा किंवा कशाला पण घरामध्ये नाड्यांची गरज असते. मेन म्हणजे आपले परकरसाठी लागतातच नाड्या, त्याच्यामुळे ना हे तीन बंडल घेतले नाड्यांचे मी. खूप काही काही लागतं तर त्याच्यामुळे लागणाऱ्या वस्तू घेतो. हा हार आहे माझ्या दीदीने घेतला, तिच्यासाठी घेतलाय. बघा त्याच्यावर डिझाईन आहे ना, मोरपिसाची डिझाईन आहे, खूप मस्त असा हार आहे, तिला आवडला. मग घे कानातले आणि हार आहे. तर हा बघा हे घेतले, तर ते तसेच ठेवलेले होते.
कंगवे घेतलेत, कंगव्यांची गरज होती. तर मला हे कंगवे जास्त लागत होते, एखादा डझन, तर ते दोनच मिळाले. सगळे कंगवे शोधले ते पण काही मिळाले नाही. आणि हा आमच्या साहेबांसाठी, आमच्या घरात आहे ना प्रत्येकाचे वेगळे कंगवे, कोणीच कोणाचा कंगवा वापरत नाही, प्रत्येकजण वेगवेगळे कंगवे वापरतं. तर हा साहेबांसाठी आणि हा असे कंगवे मी वापरते, दीदी पण असेच वापरते आणि मी पण. आधीचा वे वेगळा आहे, रोलचा आहे, तर त्याच्यामुळे आमच्या घरात वेगवेगळे कंगवे वापरले जातात. ही बघा, ही छोटी नाही बास्केट आहे. असं काहीच काही ठेवण्यासाठी किंवा आता दीदीला लागली, तिला काही वस्तू ठेवायच्या असल्या तिच्यावाल्या मेकअपचं वगैरे, तर ती ठेवू शकते. किंवा मला गरज असली तर माझ्या वस्तू मी काही ठेवू शकते. मला काही किचनमध्येच माझं काही मेकअपचं वगैरे नसतंय, त्याच्यामुळे मला नाही मेकअपचं. पण बघा पोळ्यांचे रुमाल वगैरे ठेवण्यासाठी पण उपयोगात येणारी वस्तू आहे, तर अशी घेतली आहे. आणि फर्निचरच्याच मॅचिंगची घेतली आहे, त्याला झाकण वगैरे आहे, असं पकडायला आहे. तर ही एक घेतली आहे, ही पन्नास रुपयाची आहे. सगळ्यात मेन आणि माझ्या आवडत्या वस्तू ह्या आहेत, डायनिंगचे प्लेट खालचे मॅट. तर हे मला फक्त आमच्या इथं बोर्डा असतो ना त्यावेळेसच मिळतात आणि मी बोर्ड्यामध्येच घेते, कारण हा आहे ना मुंबईकडचा माल असतो, त्याच्यामुळे ना नाशिकला पण गेलं ना तर मी नाशिकला पूर्ण मेन रोड फिरले ना तरीही मला मिळत नाही. तर हे मी आमच्या इथे बोर्ड असला ना का त्याच वेळेस घेते. मला हे का आवडतात, हे डायनिंगवर असे टाकले ना का हे इकडचे तिकडे असे सरकत नाही, आणि ते दुसरे टाकले ना का ते इकडचे तिकडे हात लावला धक्का लागला ना तरी पण आहे ना आजूबाजूला काचेवर सरकून जातात. त्याच्यामुळे ना मला हेच आवडतात. त्याच्यामुळं मी कोणती वस्तू बोर्ड्यामध्ये आमच्या इथे घेऊ किंवा ना घेऊ, पण हे डायनिंगचे मॅट म्हणजे मी घेतेच, एक एक डझन मी घेते, कारण मला वर्षभर लागतात. तर आता एक जोडता याच्यातला अजून ठेवलेलाच आहे, तो वापरेल नाही. आणि ह्या वेळेस मला सहाच मिळाले, त्याच्यामुळं मग म्हटलं ठीक आहे, फर्निचरचेच मॅचिंगचे, तर मला हे आवडतात. एकदा माझे डायनिंगचे मॅट संपले होते, खराब झाले होते, तर माझ्याकडे असा घरात जो जुना होता ना तो मी नाशिकला मेन रोडला घेऊन गेले होते दुकानांमध्ये दाखवायला, पण मला काही मिळाले नाही. तर तेव्हापासून मी आमच्या इथे बोर्ड असतो ना त्याच्यामध्येच घेते. हे सहा याची डिझाईन बघा किती मस्त असे. माझा डायनिंग पण सहा चेअरचा आहे ना, त्याच्यामुळं हा घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा पण डायनिंगचाच कवर घेतला आहे बघा, असा आहे. हा फर्निचरच्याच मॅचिंगचा आहे, याचा कपडा पण खूप सुंदर आहे. दीदी दिसतंय का ग? खूप सुंदर असा कपडा आहे त्याचा, खूप छान शाईन आहे त्याच्यावरती. हे घडीचे डाग आहे, तर हे काही नाही, धुतल्यानंतर आहे ना ते निघून जातील, घडी घालून घालून घातलेली असते ना त्याच्यामुळं. तर बघा किती मस्त आहे. तर मला आहे ना यांची पण गरज, आणि हे डायनिंगसाठीच तर पूर्ण काच आहे ना याच्याने कवर होते. जे मोठे घेतले ना तर ते काचेच्या खाली येतात, ते मला काही आवडत नाही आणि खूप त्याचा ना पसारा पसारा दिसतो, त्याच्यामुळे ना मग मी हे घेतले. तर हे दोन घेतले, आता वापरायला काढणार आहे. माझा डायनिंगचा असा मोठा होता ना, तो खराब झालाय. आता तो मी एखाद्या किचन ट्रॉलीमध्ये वगैरे टाकील, क्रॉकरीमध्ये असं अंथरून देईल आणि हे वापरायला काढणार आहे. हा एक डायनिंगचा घेतला, त्याच्यानंतर हा पण डायनिंगसाठीच घेतला. हा पण हे दोन्ही फर्निचरचेच मॅचिंगचे, किचनच्या फर्निचरचे. तर बघा असे घेतलेले आहेत. कपडा खूप सुंदर आहे, क्वालिटी छान आहे कपड्याची. बघा याच्याने फक्त काचच झाकले जाते आणि खाली आहे ना असं जे आपली चेअर वगैरे असते ना तिच्यापर्यंत येत नाही ना, त्याच्यामुळे मला असेच कवर आवडतात. तर बघा किती सुंदर कवर आहे. त्याच्यानंतर हा ऑफिससाठी घेतला. टेबलच्या वरती काच आहे, त्या काचेच्या खाली जो माझा टेबल आहे ना तर माझ्या टेबलच्या काचेच्या खाली टाकायचा आहे, त्याच्यामुळं हा कवर घेतला. तर मापाचाच घेतला, खूप मोठा घेतला ना तो असा आजूबाजूला पडला ना का काय होतं, ऑफिसमध्ये सगळे कागदपत्रांचे कामं असतात आणि सही अंगठे करायला लागतात ना, तर जे माणसं सही अंगठे करणारे असतात ना, अंगठे वगैरे, तर अंगठा देऊन झाला पॅडमध्ये शाईत अंगठा बुडवला आणि अंगठा देऊन झाला का अशा आजूबाजूला अशी लोंबलेले असतात ना, मग त्याला असे पुसून काढतात. त्याच्यामुळे ना मग म्हटलं नको, एकदम मापातच आपण घेऊ, थोडासा कमी पडेल याच्यापेक्षा, टेबल मोठा आहे थोडा कमी पडेल, पण मग हा घेतलाय. बघा किती मस्त असे डिझाईन पण छान आहे त्याची. किंवा माझ्याकडे दुसरा एक जोड आहे आहे माझ्याकडे, तर तो मी नेऊ शकते ऑफिसमध्ये. तर तो मी ऑफिसमध्ये काचेखाली टाकायला नेलाच नाही, मग म्हटलं चला तुम्हाला दाखवील आणि त्याच्यानंतरच हा पण वापरील. वस्तू राहिली आहे ना, खूप छान वस्तू आहे ती, ती मेन तुम्हाला दाखवायची राहिली. हे बघा ती बाजूला राहिली माझ्याकडून ना, त्याच्यामुळं. सिरॅमिकच्या बरण्या लोणच्यासाठी पण छान आहे, किंवा मीठ ठेवायला, तर मी मीठ ठेवायलाच घेतलेले आहे. माझ्याकडे मिठाची अशीच बरणी आहे, पण कसं आपण दोन तीन प्रकारचं मीठ ठेवतो ना, सेंदा मीठ वगैरे किंवा खडे मीठ, तर ते मीठ ठेवायला पण छान आहे. किंवा लोणचं वापरायला दररोज आपण कसं लोणचं लोणच्याच्या बरणीतून लोणचं बाजूला ठेवतो ना वापरण्यासाठी, दररोजच्या जेवणात लागणारं, तर ते ते ठेवण्यासाठी का होईना, तर अशा मी सेम दोन्ही बी सारख्याच कलरच्या मस्त अशा लोणच्याच्या बरण्या घेतल्या आहेत. तर त्या पण मी अजून पिशवीतून काढल्या नव्हत्या, आता व्यवस्थित स्वच्छ घाशील आणि त्याच्यानंतर आहे ना त्या वापरायला काढील किचनवरती. तर माझं कधीही मीठ ठेवताना सिरामिकच्या किंवा काचेच्या बरणीत ठेवायचं, प्लास्टिक किंवा स्टीलमध्ये मीठ ठेवायचं नाही. आणि स्टीलचा चमचा पण मिठामध्ये ठेवायचा नाही, स्टीलच्या चमच्याला गंज लागतो. आणि काचेची बरणी पण शक्यतो मिठाला वापरायची नाही. का वापरायची नाही का काचेच्या बरणीला थोडा धक्का लागला ना तरी काचेच्या बरणीला तडा जाऊ शकतो, काच टिचते फुटते.
इतक्या काही सिरेमिकच्या बरण्या महाग नसतात. तर सिरेमिकची बरणी ना थोडीसा धक्का लागला ना तरी काय होत नाही. आता माझी मिठाची जी बरणी आहे ना तिचं परवाच्याच दिवशी ना जरा वरतूनच किचनवर असं झाकण पडलं तरी पण फुटलं नाही, पण तीच काचेची बरणीला थोडा धक्का लागला ना तर ती फुटू शकते. त्याच्यामुळे ना अशी मस्त सिरेमिकची बरणी आणि प्लास्टिक वगैरे आता किचनमधून जरा कमी करायचं. तर हे बघा अशी मस्त अशी बरणी आहे आणि मी कितीतरी वर्षापासून सिरेमिकच्याच बरणीमध्ये लोणं सॉरी मीठ ठेवते. तर आता आहे ना सर्व काही मिठालाच्या बरण्या करणार आहे. तर कोणत्या कोणत्या वस्तू आवडल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जी कोणती वस्तू आवडली ना तिचं नाव घेऊन सांगा हा कमेंटमध्ये. तर चला आता ह्या व्हिडिओचा मी एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.